चला बनवूया ओल्या तुरीच्या दाण्यांचे कढी गोळे. हे कढी गोळे गरमागरम भाताबरोबर भाकरीबरोबर अत्यंत चविष्ट लागतात. सध्या मार्केटमध्ये मस्त तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत. एक एक डिश बनवूया आणि मस्त त्याचा आस्वाद घेऊया. त्यातलीच एक डिश म्हणजे कढी गोळे. पारंपरिक विदर्भ स्टाईल कसे बनवायचे, एकदम झणझणीत तोंडाला पाणी सोडणारी रेसिपी आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि टेस्टी मोमेंटवर जर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे कढी गोळे बनवण्यासाठी आपल्याला इथे कोवळ्या तुरीच्या दाण्यांचा वापर करायचा आहे. एक कप भरून मी इथे कोवळी तुरीची दाणे सोलून घेतलेली आहेत. विदर्भामध्ये ओल्या तुरीच्या दाण्यांना सोले असंही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. कढईमध्ये अगदी थोडंसं छोट्या चमच्याने एक चमचा तेल घालूया. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालून चांगलं फुलू देऊया. आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घालूया. अर्धा इंच इथं आलं घातलेलं आहे. तीन छोट्या हिरव्या मिरच्या घालत आहे. आता आलं लसूण किंवा हिरवी मिरची जर तुम्हाला चालत नसेल तर इथे स्किप करू शकता आणि लाल तिखटाचा वापरसुद्धा आपण कढी गोळे बनवताना करू शकतो. फ्रेश असा कढीपत्ता घातलेला आहे. सोले घालूया. कोथिंबीरीची कोवळी देठं घेतलेली आहे ते सुद्धा घालत आहे. याच्या ठिकाणी तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. अगदी पाव चमचा धनिया पावडर घातलेली आहे. दोन ते तीन मिनिटापर्यंत थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत या दाण्याला परतून घेऊया. खूप जास्त शिजवायचं नाही, अगदी हलकंसं परतून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे याला थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सीच्या भांड्यामध्ये याला ट्रान्सफर करूया. चवीनुसार मी इथे अर्धा चमचा मीठ घालत आहे. आवश्यकता असल्यास अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सीला याला एकदम फाईन असं बारीक करून घेऊया. बघू शकता याप्रमाणे अगदी एकजीव असं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. कढी गोळे बनवण्यासाठी आता याच्यामध्ये बाइंडिंग येईल इतपतच अगदी छोट्या चमच्याने एक चमचा मी बेसन घातलेला आहे. अगदी थोडंसं हाताला पाणी लावून मिश्रण हे व्यवस्थित एकजीव आणि मिक्स करून साईडला ठेवून देऊया. आणि आता कढीची तयारी करूया. कढीसाठी मी इथे मोठ्या बाउलमध्ये एक मोठी वाटी भरून आंबट दही घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही आंबट ताकाचा सुद्धा वापर करू शकता. एक टेबलस्पून भरून बेसन घातलेला आहे. बेसन आणि दही व्यवस्थित रवीने म्हणा किंवा विस्कच्या मदतीने मिक्स करून घेऊया, म्हणजे त्याच्यात गुठळ्या राहणार नाही. दही शक्यतो फ्रेश वापरा, त्याने कढी आपली एकदम स्वादिष्ट बनून तयार होईल. आवश्यकतेनुसार एक ते दीड वाटी मी इथे पाणी घातलेलं आहे. या दह्याचं ताकामध्ये रूपांतर आपल्याला करायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव याला घोटून घ्यायचं आहे. दही फेटून तयार आहे. आता कढीची फोडणी करून घेऊया. छोट्या वाटीने अगदी पाव वाटी मी इथे तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून तेलात चांगलं फुलू देऊया. त्यानंतर अर्धा चमचा भरून आलं आणि लसणाची पेस्ट घातलेली आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहे. भरपूर असा फ्रेश कढीपत्ता घातलेला आहे. आलं लसूण चालत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल, तरीसुद्धा कढीची टेस्ट ही छानच वाटेल. अगदी चिमूटभर हिंग घालूया आणि पाव चमचा धनिया पावडर घालूया. नेहमी घरी आपण कढी बनवताना जशी फोडणी करतो तशीच फोडणी आपल्याला इथे करून घ्यायची आहे. छान अशी फोडणी बसली की घोटून ठेवलेलं ताक घालूया.
आवश्यकतेनुसार पाणी घालूया, कारण कढी ही जेव्हा जशी उकळेल ना तशी अजून घट्ट होईल. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालूया. आता बऱ्याच भागामध्ये कढीमध्ये हळद घालत नाही, पांढरी कढी बनवली जाते. तर तशी तुम्हाला आवडत असेल तर हळद तुम्ही इथे स्किप करू शकता, परंतु हळदीने कढीची चव तर वाढतेच आणि रंगसुद्धा खूप छान आणि गोड येतो. कढीला आपल्याला एकसारखं असं ढवळत राहायचं आहे, सतत चालवत राहायचं आहे. असं म्हणतात कढीला एकसारखं जर आपण चालवत राहिलं तर ताकसुद्धा फुटत नाही आणि कढीची चवसुद्धा दुपटीने वाढते. आता कढीला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो करूया आणि आपण जे गोळ्यांचं मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे हाताला पाणी लावून अगदी असे छोटे छोटे गोळे तयार करून कढीमध्ये सोडून घेऊया. लो फ्लेमवरच आपल्याला पाच ते सात मिनिटांसाठी हे कढी गोळे छान कढीमध्ये उकडून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते एकदम सॉफ्ट होतील. मधामधात याला चालवत राहूया. अत्यंत चविष्ट लागणारे हे ओल्या तुरीच्या दाण्यांचे कढी गोळे विदर्भामध्ये थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून बनवले जातात. जसे जसे हे गोळे कढीमध्ये उकळतात तसा तसा दाटसरपणा कढीला येतो आणि या गोळ्यांची चव या कढीमध्ये उतरते. बघू शकता इथे किती दाटसरपणा या कढीला आलेला आहे आणि एक सुद्धा गोळा इथे कढीमध्ये फुटलेला नाही आहे. सात ते आठ मिनिटं झालेली आहे. मस्त भरपूर कोथिंबीर घालूया. आता हे कढी गोळे असेही खाल्ले तरी खूप छान लागतात, परंतु याच्यासाठी हा एक तडका प्रिपेअर करून घेऊया, त्याने अजून चव याची दुपटीने वाढेल. गरम तेलामध्ये अर्धा चमचा जिरे, तीन ते चार वाळलेल्या लाल मिरच्या, अर्धा चमचा लाल तिखट घालून त्याचा तडका या कढी गोळ्यावर घालूया. याने कढी गोळे अत्यंत स्वादिष्ट तर बनतीलच, परंतु एवढा छान आणि सुंदर रंग या कढी गोळ्यांना येईल की बघितल्या क्षणी आपल्या तोंडाला पाणी सुटेल आणि एवढे हे झणझणीत कढी गोळे बनून तयार होतील. या तडक्याने या कढी गोळ्यांची चव अगदी दुपटीने वाढते आणि रंगसुद्धा खूप छान येतो. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या तुम्ही कुठल्या भागातून बघत आहात नक्की कमेंट करून सांगा. अगदी सॉफ्ट मऊ लुसलुशीत हे कढी गोळे बनवून तयार होते, अगदी भन्नाट चव लागते. नक्की ट्राय करून बघा. तर आजची कशी रेसिपी वाटली नक्की कमेंट करून सांगा. एक लाईक जरूर करा आणि आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा.